शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सौभाग्यवती राधिका अरुणराव घोटकर यांचा आज नगराध्यक्ष पदासाठी नामांकन भरण्यासाठी मोठी शिवसेनेनं या ठिकाणी रॅली काढून त्याचे कार्यकर्ते सध्या आता नगर परिषद दिशेने जातात. या ठिकाणी शिवसेनेचे जितके दिग्गज नेते आहेत ते सर्व आजच्या रॅलीत सहभागी झाले असून शिवसेनेनं मागच्या वेळेस जे सत्ता घेतली त्या सत्तेचं शक्ती प्रदर्शन करत यावेळेस सर्वच्या सर्व जे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे सर्वच्या सर्व आजच्या या त्याच्या जे नामांकन रॅलीत आहेत यात घोषित झाल्या आहेत. हे सर्व कार्यकर्ते तुम्ही या ठिकाणी सर्व पाहू शकता. एक मागच्या वेळेसही शिवसेने सत्ता होती, महिला माता भगिनी भरपूर आहेत. याशिवाय जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आजच्या या सर्व जे त्याचा शक्ती प्रदर्शन आहे, शक्ती प्रदर्शन करत आपला नामांकन जे रॅली आहे हे सध्या या ठिकाणी नगर परिषदच्या दिशेने घेऊन जात आहे. लवकरच ज्या पद्धतीने निवडणूक होत आहेत त्या निवडणुकीचं वातावरण भल्लं गरम झालं आहे ना, आणि त्याच्यात आज शिवसेनेचा हा भल्ला मोठा मोर्चा करत या ठिकाणून त्याचं शक्ती प्रदर्शन करत हजारोच्या संख्येनं जे शिवसेनेचे समर्थक आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मशालीचे जे समर्थक आहेत हे या रॅलीत सहभागी झाले आहेत. तर माझ्यासोबत शिवसेनेचे गोवर्धन मामा मेहर आहेत. यावेळेस जे निवडणूक होतात काय म्हणत आहे विश्वास बाबा, पब्लिक तर भरपूरच आणली आहे बाबा तुम्ही तर.
आमचा मागच्या वेळेस जसा उमेदवार निवडून आला होता यावेळेसही आमचा उमेदवार तसाच निवडून येणार आहे याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे. आम्ही शिवसेनेचे जे शिवसैनिक आहे पूर्ण सर्वतोपरी मदत करून राहिलो की आमची सीट आलीच पाहिजे.
तर हे आम्ही ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस हे केलं होतं त्या पद्धतीनं आम्हाला पूर्ण विश्वास आहे. शिवसेनेचे मोठे समर्थक आजच्या या रॅलीत सहभागी होऊन तुम्ही जर पाहत असाल हजारोच्या संख्येने शिवसैनिक काही टू व्हीलर घेऊन काही पैदल नगर परिषदच्या दिशेनं आपले शक्ती प्रदर्शन करत चालले आहेत. तुम्ही जर पाहत असाल शिवसेनेचे शक्ती प्रदर्शन करत जो मोर्चा नगर परिषदच्या परिसरात आला ना या ठिकाणी अक्षरशः जे ट्रॅफिक आहे हे जाम होऊन बसल्या. हजारोच्या संख्येत जे शिवसैनिक आहेत बापा बाया तर काय राजो साड्याच्या अंगावर एकदम एका कलरच्या साड्या, याशिवाय त्याचे भगवे ध्वज त्याच्यावर त्याच्या निशाणा, हे सारे शिवसैनिक या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणाऱ्या माणसाचं व्यक्तीचं नामांकन करण्यासाठी सौभाग्यवती राधिका अरुणराव घोटकर याचं नामांकन करण्यासाठी नगर परिषद दिशेने या ठिकाणी आलेले आहेत. चालू आहे ना.
आज <clears throat> Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिवस आहे. त्या स्मृती दिवसाचं औचित्य दुसऱ्या बाजूनं इकडे होत असणारं नामांकन, याच्यासाठी जे गर्दी या ठिकाणी जुटली आहे, एक वेगळाच सध्या या ठिकाणचा इफेक्ट दिसत आहे. म्हणजे नगर परिषदच्या निवडणुकीचा आजपासून खरं म्हणजे आज शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन करत ज्या पद्धतीने त्याने नामांकन रॅली केली आहे, हे एक सूचक इशारा देत आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे जुने खंदे समर्थक असणारे आमचे पहिल्यांदा फिसके भाऊ आहेत. फिसके भाऊ, काय राजू, शक्ती प्रदर्शन डबल एकदा शिवसेना त्याच ताकदनं, त्याच जोरानं आणि त्याच पद्धतीनं यावेळेस आपला माहोल दाखवणार आहे काय?
100%. जशी सुनीताताई फिसके निवडून आले तर सुनीता फिसके, त्याच्यापेक्षा डबल रीतीने आम्ही कामाला लागलो आहे. आमच्या पूर्ण आम्ही सर्व सोडून, कामधंदे सोडून सध्या आम्ही राधिकाताई घोटकर यांच्या मागे लागलो आहे आणि पूर्ण आमचा समाज आणि प्रत्येक समाजाचे लोक आम्हाला जोडत आहे. म्हणून आज तर हा माप काहीच नाही, आम्ही कोणा लोकांना काही सांगितलं नाही, काही नाही, पण तरी एवढी मोठी गर्दी हा फारम भरण्याकरता जोडली आहे. आता ज्या दिवशी आम्ही जे रॅली काढू त्या रॅलीमध्ये तुम्हाला दिसेलच.
तर या म्हणजे काहीच नाही, एकदम ये तो झाकी है, अभी माहोल बनना बाकी है. तर माझ्यासोबत अभिजित दादा काळमेघ भाऊ आहेत. अभिजित दादा, ज्या पद्धतीनं वाटत होते की बा असतील 5, 50, 100 जर, मला तसं वाटलं, पण बापा बापा, यानं ट्रॅफिक जाम करून टाकली सारी तर.
ही जी जनता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेली आहे आणि मशालचं जे प्रेम असते ते प्रेम या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसायला पाहायला मिळत आहे. नुसता फक्त राधिकाताईचा फॉर्म भरण्यासाठी एवढी गर्दी या ठिकाणी जमा होऊ शकते. जेव्हा आम्ही रॅली काढू किंवा लोकांपर्यंत आम्ही पोहोचू तर याही पेक्षा काही पट जास्त पटीने जो लोक किंवा महिला या ठिकाणी उपस्थित राहतील. महिलांची उपस्थिती या ठिकाणी आपल्याला लक्षणीय या ठिकाणी दिसतच आहे. आणि फॉर्म भरतानाच या ठिकाणी मी मागच्याही आपल्या बाईटमध्ये आपल्याला सांगितलं होतं का 25,000चं जे मताधिक्य आहे ते आम्ही आजच या ठिकाणी जमा केलेलं आहे आणि ते घेऊन आम्ही चालत आहोत. आणि जशी जशी ही निवडणूक समोर जाईल, लोकांचा आशीर्वाद आम्हाला मिळेल, त्याप्रमाणे ही सीट अजून समोर समोर जात राहील आणि हा विजय 100% शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा निश्चित राहील, याबद्दल मला काही शंका नाही या ठिकाणी.
25,000 प्लस मतं घेऊन आज आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे. अशा प्रकारचा विश्वास घेऊन या ठिकाणी सर्व जे आहेत हे सर्व या ठिकाणी दिसून राहिले आहे.
फॉर्म भरने के लिए सब यहाँ पर ये जो जनता यहाँ पर तैयार.
त्यासोबत शिवसेनेच्या खंद्या समर्थक, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खंद्या समर्थक वाघमारताई या ताई, ज्या पद्धतीने आपण पोहोचलो, काय राजू, जबरदस्त प्रतिसाद भेटणार राधिका ताईला तर.
हो. आता कसं आहे, मशाल म्हटल्यावर लोकांच्या फेवरचा जर उमेदवार असला तर गर्दी तर राहणारच आहे, त्यात काही विषय नाही आहे. आणि आम्हाला इथे परतवाडा, पथरोड, अचलपूर या जुळ्या शहराला अजून एक उमेदवार द्यायचा आहे, म्हणजे गावातल्या म्हणजे शहरातल्या नगराध्यक्षांच्या ज्या प्रॉब्लेम आहे त्या सॉल्व्ह होतील असा आम्हाला उमेदवार इच्छुक आहे. ते आमच्या राधिकाताई घोटकर आहे आणि त्यांचा नक्कीच विजय होणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार सौभाग्यवती राधिका अरुणराव घोटकर यांना आज आपला नामांकन अर्ज या ठिकाणी दाखल केला आहे. नामांकन अर्ज दाखल केल्यावर सर्वात पहिले ते Gavran 90 सोबत प्रतिक्रिया देण्यासाठी आले आहेत. ताई, सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा बापा. पब्लिक तर लयच मोठी भरपूर आली आहे ना बाबा, काय पाहा लागते? तुम्ही आज पहिल्यांदा फॉर्म भरला आणि या नगरपालिका अचलपूरच्या अचलपूर परतवाडा या नागरिकाला तुमचं कोणतं आव्हान आहे?
जय महाराष्ट्र. माझं सगळ्यांना नमस्कार. मी राधिका अरुणराव घोटकर, नगराध्यक्ष पदासाठी मी श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाची मी उमेदवार आहे आणि paratwada Achalpur या जुळ्या शहराचा मला सर्वांगीण विकास करायचा आहे. हे माझं ध्येय आहे. आणि महिलांसाठी सुरक्षा, परत रोजगार, लघु उद्योग हे सुरू करायचे आहेत मला त्यांच्यासाठी. शिक्षणाबाबतीत.
नाही, आता तुम्ही इथपर्यंत सांगितलं, शिक्षणाचा विषयच आहे. तर आज जर आपण पाहिलं अचलपूर परतवाडा शहरातल्या नगर परिषद शाळेत लेकरच नाहीत ना, एक विलायतपुऱ्याची, त्याच्यानंतर सुलतानपुऱ्याची आणि विदर्भ मिलची शाळा जर सोडली तर बाकी या शाळेची कंडिशन काय खराब आहे बा. आणि कॉन्व्हेंटवाले निरा रगतच पुन्हा लोकांचं. आपल्या नगर परिषदचं शिक्षण सुधारासाठी तुमचं कोणतं योगदान राहील?
डिजिटल शाळा सुरू करणार आहे आम्ही आणि जास्तीत जास्त नगरपालिका शाळामध्ये चांगल्या सुखसुविधा करून मुलांसाठी योग्य शिक्षक निवडून मुलांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझं हे ध्येय आहे की मी त्या दोन्ही शहरांचा चांगला विकास करू शकेल, ही माझी तीव्र इच्छा आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सौभाग्यवती राधिका अरुणराव घोटकर या ठिकाणी आपलं अधिकृत त्यानं जे आहे नामांकन अर्ज दाखल केला आहे. येणाऱ्या कालखंडात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महा प्रयत्न राहणार आहे. विशेष म्हणजे बोलताना त्याने हे सांगितलं, शाळेचा जसा विषय काढला, सर्वच्या सर्व शाळा डिजिटल करून या ठिकाणी आधुनिक पद्धतीचं म्हणजे कॉन्व्हेंट लेवलचं, कॉन्व्हेंटपेक्षाही चांगलं शिक्षण कसं भेटेल हा आमचा प्रयत्न आहे. आज फॉर्म भरला आहे आणि या 2 दिवसात प्रचाराला सुरुवात होत आहे आणि पाहून आता कशी मजा येते आणि बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल Gavran 90.